स्वतःला आंबेडकर नाव लावून फिरणारे राजरत्न साहेब कुठं आहे तुम्ही? अहो, परभणीमध्ये संविधानाची विटंबना केली, त्या नफरतखोर विकृताचा साधा धिक्कार करायला सुद्धा तुम्ही तुमच्या तोंडातून चकार शब्द निघत नाहीये. मनोज जरांगे पाटलांसाठी रडणारे तुम्ही परभणीमध्ये पोलीस स्टेशनमध्ये लेकरू लेकराची प्रेत बाहेर आली, त्याच्यासाठी साधे दोन अश्रू तुम्ही ढाळत ढाळत नाही. तिकडे दिल्लीमध्ये अमित शहा समी बाबासाहेबांबद्दल नफरतखोर शब्द वापरत आहे, द्वेषपूर्ण शब्द वापरत आहे आणि त्या अमित शहाचा धिक्कार करण्यासाठी संपूर्ण भारत पेटलेला आहे. अमित शहाच्या विरोधात संपूर्ण भारतामध्ये रणकंदन पेटलेला असताना राजरत्न साहेब तुम्ही कुठं आहे हा सवाल तुम्हाला विचारतोय. संपूर्ण महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता तुम्हाला सवाल विचारते. मनोज जरांगे पाटलासाठी रडणारे तुम्ही आता कुठं आहे? कुठं आहे तुम्ही? या बाहेर. विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे पावणे दोनशे मतं मिळाली म्हणून एवढं नैराश्यामध्ये जाऊ नका हो. हारजीत ही ठ ही हारजीत होतच राहते. कोणाची कोणतरी एक जिंकणार आहे आणि कोणतरी हारणारच आहे. एवढं निराश होऊ नका की तुम्ही समाजापासूनच अलिप्त व्हा. या समाजाच्या जीवावर उड्या मारत होते ना, आंबेडकर आडनावावर तुम्ही उड्या मारत होते ना, मग आज त्या आंबेडकराच्या आंबेडकर नावाचा अपमान त्या अमित शहानं तिथे केला आहे. त्या अमित शहाच्या विरोधात थोडं बोलण्याची हिंमत दाखवा. या बाहेर, घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्यासोबत. बाकी तुमच्याबद्दल आणखी काही बोलण्यासारखं नसल्यामुळं मी थांबतोय. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.